नमस्कार, मी श्रुतिका. तयारी पेरणीची या कृषीविषयक खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरीप हंगाम हा शेतकऱ्यांसाठी नवीन उत्साह, नवीन स्वप्न आणि नवीन संधी घेऊन येत असतो. या हंगामात पेरणीची नीटनेटकी आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं जर पेरणी केली तर नक्कीच उत्तम असं उत्पन्न मिळू शकतं. पण आता या पेरणीची तयारी नेमकी कशी करायची, कोणत्या गोष्टींची आपण खबरदारी घ्यायला हवी, कोणत्या गोष्टींचा आपण विचार करायला हवा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहे दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक Ravindra Daftari सर. UCNच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सर, जसं मी म्हटलं की खरीप हंगाम हा शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा असतो. जसं पहिले असं शक्यता वर्तवण्यात आली होती की मान्सून हा लवकर येईल, पण जर आपण सध्याची परिस्थिती पाहिली तर मृग नक्षत्र पण सुरू झालेलं आहे, पण तरी सुद्धा पावसाची प्रतीक्षाच करतोय आपण. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी आपल्या पेरणीचं नियोजन कसं करायला हवं?
शेतकऱ्याच्या जीवनामध्ये हवामान शेती या उद्योगासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये हा हवामानावर नियंत्रण हे कोणालाही शक्य नाही.
बरोबर.
हे नियंत्रण निसर्गाच्या हातात आहे आणि निसर्ग जे घेऊन येईल त्याच्या अनुसार वागणं आणि त्याच्यानुसार आपलं काम करणं हे माणसाच्या हातात आहे. त्याच्यामुळे आता जसे हवामान खात्याने पूर्वी अंदाज वर्तवला होता, यंदा मान मान्सून हा लवकर आहे आणि
हम्म.
त्या या वर्षी एकशे दहा टक्के पाऊस पडणार. आता या पावसाची सुरुवात जी अपेक्षा होती त्याच्यापेक्षाही आधी झाली आणि तो छोटा मोठा नाही झाला तर तो मोठ्या प्रमाणात झाला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीसुद्धा तयार नव्हत्या. तर शेतकरी सगळ्या घाईघाईने जमिनी तयार करायला लागला.
हम्म.
शेतकऱ्याजवळ बियाणे, खते वगैरे सर्व घेण्याची वेळसुद्धा मान्सूनने दिली नाही. त्यांना वाटलं की पाऊस आता लवकर येईल.
हम्म.
त्याच्यामुळे सर्व लोक आपल्या कामाला लागले, शेतीच्या तयारीला लागले. डवरणी, वखरणी, नांगरणी हे सर्व नांगरणी तर करून होती, वखरून सगळं शेतं वगैरे स्वच्छ करून ते आपल्या पेरणीच्या तयारीला लागलेले आहेत.
हम्म.
परंतु आता पावसाचा खंड झाला. आता हवामान खात्याच्या अनुदान आठ दिवसांनी पाणी येणार, पंधरा या तारखेपासून येणार, पण ते हवामान खात्याचे अंदाज हे हे अंदाज असतात, याच्यात निश्चिती नसते. ते निसर्गाच्या हातात आहे आणि जसं येईल, निसर्ग जसं येईल तसं त्याला सामोरे जावं लागेल.
हम्म.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही एका पिकावर अवलंबून राहू नये. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे पिकं लावायचे की जे जास्त पाण्यालाही सहनशील राहतील किंवा लाँग ड्युरेशनही राहतील आणि अर्ली ड्युरेशनही राहतील. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जास्त जातीनं लावू नये, ज्या निक्षून परखून आहेत आणि विश्वसनीय ज्या कंपन्या आहेत ज्या त्यांच्या अनुभवातल्या, त्या अनुभवी कंपन्यांच्या बियाण्याची पेरणी करावी.
हं.
आता लोकांनी जर निव्वळ आता सोयाबीन लावून राहिले, तर सोयाबीन लावल्यानंतर सोयाबीनचं पीक हे अर्ली व्हेरायटीज लावल्यावर जास्त पाणी आला त्याचं खराब होऊन जाईल, म्हणून त्यांनी सोयाबीनही लावावं, त्यांनी कापूसही लावावा, त्यांनी ज्वारी लावावी.
हं.
असे अनेक पिकं जर एका शेतात जर विभागून लावले तर त्याची आर्थिक बाजू एकदम ढासळणार नाही, त्याला काहीतरी सपोर्ट मिळेल आणि त्याचं आर्थिक नुकसान होणार नाही असं मला वाटतं.
हं. बरोबर आहे. सर, जसं अ, जे शेतकरी असतात ते अ, पहिले जमिनीची गुणवत्ता तपासून घेतात. तर जमिनीची गुणवत्ता लक्षात घेता कोणतं पीक घ्यावं हे कसं ठरवतात?
आता उदाहरणार्थ बाजरी घ्यायची असेल, ज्याची जमीन जर हलकी असेल तर ते बाजरी लावतील, आणि ज्यांच्या जमिनी भारी आहेत किंवा मध्यम आहेत ते लोक कापूस लावतात, सोयाबीन लावतात.
हं. हं.
सोयाबीनला एकदम हलकी जमीन चालणार नाही त्याच्यामुळे. आणि रबीमध्ये जर गहू लावायचा असेल तर त्याला भारी जमीन पाहिजे, चना लावायचा असेल त्याला भारी जमीन पाहिजे, निदान मध्यम जमीन पाहिजे. भारी जमीन तर सर्वांचीच असते असं नाही. जर जमीन हलकी असेल तर त्याला सीड रेट जास्त द्यावा लागतो आणि जवळजवळ लावावा लागतो, तर त्याच्यामुळे त्याचं उत्पन्न कव्हर करणे अर्ली व्हेरायटीज लावता येतात हलक्या जमिनीमध्ये.
हं.
जमीन भारी असेल तर तुम्ही अर्ली व्हेरायटी लावली तर ती पाण्याने खराब होण्याची, बोंडं सडण्याची शक्यता असते.
अच्छा.
त्याच्यामुळे भारी जमीनवाल्यांनी कापूस लावायला पाहिजे.
हं.
मग त्याचं अंतर कमी लावायचं की जास्त लावायचं हे त्याच्या जमिनीच्या पोतावर. जमीन फार भारी असेल तर त्याला अंतर वाढवावं लागेल आणि जर जमीन हलकी असेल तर ते जमीन तो बदलू शकत नाही, तो त्या पिकाला कल्टिवेट करण्याची पद्धत बदलू शकतो.
हं.
जमीन हलकी आहे तर त्यांनी जवळजवळ लावा, जमीन भारी आहे तर अंतर दूर ठेवावं. हे त्याच्या नियंत्रणात आणि तेवढे अनुभवी लोक झालेले आहेत, त्यांच्या आपल्या आपल्या जमिनीच्या
हं. पोत पाहून. हं.
पोत पाहून ते आपला तो निर्णय घेतात.
बरोबर आहे. अ, सर, बियाणं कसं निवडावं? म्हणजे जर योग्य पद्धतीचं बियाणं निवडत असतील शेतकरी, तर शेतकऱ्यांना कोणत्या गोष्टींकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे?
शेतकरी कोणतंही बियाणं एका आपल्या मताने घेत नाही, तो आपल्या अनुभवाच्या आधारावर किंवा त्याच्या आसपास लागणाऱ्या पिकांचा जो मागच्या वर्षीचा जो अभ्यास असतो किंवा त्याच्या नातेवाईकांनी लावलेले असते की बा हे बियाणं लावलं मला एवढं पिकलं, हे बियाणं लावलं तेवढं पिकलं.
हं. हं. हं.
तर एक निव्वळ प्रचार आणि बियाणं विक विकत नाही.
हं.
हे असं कॉस्मेटिक प्रॉडक्ट नाही आहे की निव्वळ प्रचार. शेतकऱ्याचं जीवन त्या बियाण्याच्या गुणवत्तेवर डिपेंडंट आहे. त्याच्यामुळे तो चार आपले नातेवाईक, स्वतःचे अनुभव, आपल्या शेतीच्या बाजूचे असणारे शेतकऱ्यांचे अनुभव या सर्वांचा अभ्यास करून बियाणं निवडतो आणि अनेक पर्याय त्याला उपलब्ध झालेले आहे. अनेक बियाणे कंपन्या मार्केटमध्ये आहे. त्याच्यामुळं ज्या बियाण्याबद्दल चर्चा लोक शेतात करतात आपल्या आपसात, त्यानुसार बियाण्याची निवड शेतकरी करत असतो. ज्यांनी ते बियाणं लावलंही नाही आहे पण त्यांनी चार शेतकऱ्यांकडून ऐकलं की बा मला हे बियाणं एवढं पिकलं, हे फार चांगली व्हेरायटी आहे, तर त्याच्याकडे त्याचा कल जातो.
हं. ऐकलेलं आहे. हं. हं. आपण कापसाबद्दल बोलत होतो. अ, सर, एक विचारायचं होतं की यंदा एच टी बी टीची लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणात करत आहे, त्याचे काय परिणाम होऊ शकतात?
एच टी बी टी शेतकरी का निवडतात हा पहिला प्रश्न आहे.
हं.
ते निवडतात यासाठी की त्याच्यामध्ये जो कापसाला निंदणीचा निंदणाचा खर्च आहे, गवत काढण्याचा, तो खर्च फार कमी येतो.
हं. अच्छा.
निंदन करायला प्रत्येक एकराला शेतकऱ्याला जवळपास दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कल आणि मजूर दिवसेंदिवस मिळेल असं झालेलं आहे, शेतीत काम करायला कोणी तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याजवळ एच टी बी टी लावण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आणि त्याला जे तो जे काम करतोय शेती, तो आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आणि आर्थिक परिस्थिती चांगली करण्यासाठी तो हे काम करतोय. पण त्याला ज्याच्यात फायदा आहे तर ते बियाणं लावणार. पण ते एच टी बी टीच्या बियाण्याला शासनाने परवानगी जर दिली असती तर ते चांगल्या पद्धतीचा कापूस देणाऱ्या एच टी बी टी करणाऱ्या, संशोधन करणाऱ्या अनेक कंपन्या आहेत.
हं.
पण हे सध्या जे मार्केटमध्ये एच टी बी टी येऊन राहिलेलं आहे याच्यात जे काम व्हायला पाहिजे ते काम न होता बोगस काम करणारे लोक जास्त याच्यात आलेले आहेत.
हं.
बोगस या अर्थाने की त्यांच्या कापसाच्या गुणवत्तेत
हं.
काही पोटेन्शियल नाही, ते काही त्यांच्यामध्ये चांगल्या दर्जाचा कापूस देण्याची त्यांची इच्छा नाही आहे, ते संशोधन करणारे लोक नाही आहे, त्यांना चार पैसे त्याच्यात जास्त मिळतात.
हं.
अनेक जागी आता हायब्रिडचं प्रचलन आहे. सरकारने एच बी बी जी टू कापसाचा वाणाची किंमत नऊशे रुपये निश्चित केलेली आहे, परंतु एच टी बी टीचा हा अनऑथराइज्ड कापूस, कापसाचं बियाणं अठराशे दोन हजारापर्यंत पंधराशेपर्यंत विकून राहिलेलं.
हं. हं.
पण हे हायब्रिड आहे का हा पहिला प्रश्न आहे.
हं.
याची उत्पादकता किती आहे हे कोणालाच माहीत नाही. घरचं बियाणं ते काही लोक बोगस लोक वरचून त्याचं डिलिंटेशन वगैरे करून पॅकेट भरून घरोघरी पोहोचून देतात. कोणत्या दुकानात तुम्हाला भेटणार नाही. एखाद्याकडे दुकानदाराकडे जर तुम्ही छापा टाकला किंवा शासनाने किती प्रयत्न केला तरी ते म्हणजे त्याला काय म्हणतात, ऊट के मुंह में जीरा, एवढंच त्यांच्या हाती लागतंय.
हं. हं.
पण बियाणं हे ऑलरेडी शेतकऱ्यांकडे पोहोचलेलं आहे आणि दिवसेंदिवस दिवसेंदिवस याचं प्रमाण वाढून राहिलं आहे.
बरोबर. पोहोचलेलं आहे. हं.
काही शेतकरी तर आंदोलन करून राहिले की आम्ही एच टी बी टी लावणार.
हं.
किती लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकू शकता? कायदा जोपर्यंत लोक मांडतात तोपर्यंत त्या कायद्याला अर्थ आहे. जर त्याचं सामूहिक स्वरूपाने जर त्याचं उल्लंघन करू लागले नागरिक तर त्या कायद्याला काही अर्थ राहत नाही. त्याच्यामुळे शासनाचं काम आहे की याला लवकरात लवकर परवानगी देऊन चांगला दर्जेदार वाणामध्ये ह्या एच टी बी टीचा जीन टाकून ते शेतकऱ्यांपर्यंत उपलब्ध करून दिलं, त्याची उत्पादकता वाढेल.
हं.
उत्पादकता वाढल्याबरोबर शेतकऱ्याला ते कमी खर्चात उत्पादन होईल. आता कापसाचे भाव जे आहे मागच्या वर्षी स्टॅग्नंट होते सात हजाराच्या जवळपास.
हं.
ह्या सात हजारामध्ये शेतकऱ्याला वेचणीचा खर्च किती होतो? दहा ते बारा रुपये किलो किलोचा खर्च वेचणीसाठी आहे.
हं.
शेतकऱ्याला जर ते आर्थिकदृष्ट्या परवडणारं नसेल तर त्यांनी कापूस का लावा? मागच्या वर्षी कापसाचा एरिया कमी झाला, यंदा तो अजून कमी होणार आहे. सोयाबीनकडे लोकांचा कल फार आहे, कारण सोयाबीन निघाल्यानंतर त्यांना रबीचं जे पीक आहे ते रबीचं पीक त्यांना घेण्यासाठी उदाहरणार्थ चना हा फार मोठ्या प्रमाणावर पॉप्युलर होऊन राहिला.
वाढतोय. हं.
चण्याला भावही मिळतात, खर्चही कमी आहे आणि जमिनीचा पोतही सुधारतो चण्यामुळे.
हं.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कल हा चना लावण्याकडे आहे आणि चना लावता येतो म्हणून ते कापसावर चना लावता येत नाही, म्हणून ते म्हणून ते सोयाबीनला भाव नसले तरी सोयाबीन लावून राहिलेलं आहे.
म्हणून ते सोयाबीन सोयाबीनला येतात. हं.
सोयाबीनचं हार्वेस्टिंग मशीननी होऊन जाते, त्याच्यामुळे त्यांना मजुरावर डिपेंडंट राहावं लागत नाही.
हं.
अशा अनेक बाबी आहेत की ज्या परस्पर एक दुसऱ्यावर निर्भर आहेत.
हं.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी एच टी बी टी लावू नये असं जर शासनाला वाटत असेल आणि ते जर इम्प्लिमेंट करण्याची शासकीय इच्छा जर प्रबल असेल तर ते करणं काही फार कठीण काम नाही, फार सोपं काम आहे.
सर, नवीन तंत्रज्ञान किंवा कृषी विभागाकडून शेतकऱ्यांसाठी काय अशा योजना आणल्या जात आहेत?
वास्तविकता भारतामध्ये जे संशोधनाचं कार्य I C आरकडे सोपवण्यात आलं आहे, Indian Council of Agriculture Research, तर पूर्वी भारतामध्ये ऐंशी लाख बेल्स निर्माण होत होत्या, त्या आता बेल्स जवळपास साडेतीन कोटी बेल्स होऊन राहिलेले आहेत.
हं.
हे शासकीय प्रयत्नांनी लोकांना नवनवीन चांगलं बियाणं कृषी विद्यापीठांनी आणि पुसा इन्स्टिट्यूटनी या अनेक जाती काढलेल्या आहेत.
हं.
अनेक विद्यापीठं, कृषी विद्यापीठं आपापल्या परीने चांगलं काम करून राहिले. त्यांनी सोयाबीनपासून तर कापसाच्याच नव्हे गहू प्रत्येक पिकामध्ये चांगचांगले वाण आणले. पण ती झाली सुरुवात. त्याच्यानंतर ज्यावेळेस खाजगी क्षेत्राने याच्यामध्ये आपला लक्ष घातलं आणि आपलं रिसर्च चालू केलं. त्याच्यामुळे तर त्यांची संशोधनाची प्रक्रिया फास्ट आहे आणि एकाहून एक चांगल्या जाती प्रायव्हेट सेक्टरनी मार्केटमध्ये दिलेल्या आहे.
हं.
त्याच्यामुळे प्रायव्हेट आणि पब्लिक या दोघांचाही याच्यात परस्पर सहयोग पाहिजे.
सर, आपण अ, संमिश्र पिकाबद्दल बोलत होतो की कोणत्याही एकाच पिकावर आपण डिपेंडंट न राहता आणखी पण अ, त्यात काहीतरी घ्यायला हवं. तर जसं तुम्ही सांगितलं की सोयाबीन नंतर चना घेता, तर असे आणखी अ, कोणकोणते पिकं आहेत?
सोयाबीन नंतर चना घेणं हा खरीप आणि रब्बीतला फरक आहे.
अच्छा.
संमिश्र पीक त्याला म्हणतात की एका पिकावर डिपेंडंट न राहता त्याच्यात मिक्स पीक लावायचं.
सोबतच दुसरं.
जसं कापूस, कापसासोबत तुरी लावणे, एक ओळ कापसाची, एक ओळ तुरीची, एक ओळ कापसाची, एक ओळ तुरीची.
हं. हं.
सोयाबीनच्या चार पाच ओळी लावतात, त्याच्यामध्ये परत तूर लावतात.
हं.
हे अशी घेण्याची प्रॅक्टिस आपल्या भागामध्ये आणि भारतामध्ये आहे. लोक वेगवेगळ्या पद्धतीने प्रयोग करून असा प्रयत्न करत असतात की त्यांची आर्थिक बाजू, त्यांना आर्थिक लाभ कसा मिळेल यासाठी शेतकरी एक दुसऱ्यांचं पाहून आणि कृषी विद्यापीठांच्या मार्गदर्शनामध्ये असे निर्णय घेत असतात.
सर, आपली जी दफ्तरी ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे, त्याचं जे बियाणं आहे ते शेतकऱ्यांमध्ये दिवसेंदिवस लोकप्रिय होत आहे. त्यामागची कारणं काय आहेत आणि येणाऱ्या खरीप हंगामासाठी तुमची कंपनी ही शेतकऱ्यांसाठी नवीन कोणतं एक वाण आणणार आहे?
हा प्रश्न तुमचा महत्त्वाचा आहे. आम्ही आम्ही जे बियाणं, संशोधित बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो किंवा शेतकऱ्यांना उपलब्ध करण्यासाठी रिलीज करतो आमच्या दफ्तरी ॲग्रोबायोटेक या रिसर्च कंपनीतून, ते बियाणं आम्ही एकदा तयार झालं की ते तसंच तसं न विकता त्याच्यामध्ये येणाऱ्या उणीवा आणि उत्पादकता वाढवण्यासाठी त्याचे गुणवत्तेत सुधार ही एक सतत प्रक्रिया आहे, ते आम्ही सतत करत असतो.
हं. हं.
त्याच्यामुळे आमचं मागच्या वर्षीच्या बियाण्यापेक्षा येणारं यंदाचं बियाणं अजून सुपेरियर असतं. त्याच्यामुळे लोकांनी बियाणं घेताना बियाण्यावरचा खर्च फार कमी असतो. कधी असा विचार करू नये की मी घरचंच लावतो, कारण नवीन अजून अनेक जास्त चांगला आला असेल आणि तू घरचंच लावून राहिला.
हं.
बियाण्याचा खर्च फार कमी असतो बियाण्याचा, त्याच्यावर जो त्याचा मॅनेजमेंटचा खर्च, खताचा, औषधांचा, मजुरीचा हा खर्च त्या मानाने फार जास्त असतो.
तो जास्त असतो. हं.
तर शेतकऱ्यांनी आता आम्ही जसं किंवा आम्ही दफ्तरी अठ्ठेचाळीस ही आमची व्हेरायटी लोकांमध्ये फार पॉप्युलर झाली होती, तुरीची, तुरीचा वाण. आम्ही त्याच्यानंतर एक त्याच्यात अजून इम्प्रूव्हमेंट केलं. त्याच्यात काय उणीवा आहे, त्याचा दाणा बारीक आहे, त्याची साल लवकर निघत नाही, तर आम्ही त्याच्यात अठ्ठेचाळीस गोल्ड म्हणून काढलं, त्याच्यात इम्प्रूव्ड व्हर्जन आहे, त्याचा दाणा ठोकळा आहे, ती पाच दहा दिवस लवकर येते आणि शेतकऱ्यांना उत्पन्नही जास्त मिळते आणि त्याला भावही सुद्धा जास्त मिळतो.
हं.
म्हणून यंदा लोकांनी अठ्ठेचाळीस गोल्ड या वाणाला एक दोन वर्षापासून देऊन राहिलो. यंदा लोकांनी फार मोठ्या प्रमाणावर अडॉप्ट केलं आणि आमचं संशोधनावर जास्त के लक्ष केंद्रित आहे.
कापसामध्ये आम्ही नवनवीन जाती दिलेल्या आहे.
हं.
आम्ही पूर्वी दिली होती ते दप्तरी बावीस चौवेचाळीस, पुष्पा, रॉकी चौतीस चौतीस.
हं.
आता आम्ही नवीन वाणसुद्धा एक बबन म्हणून वाण आहे आमचा मोठ्या बो बोंडांचा, त्याच्यानंतर एक दप्तरी अकरा नव्याण्णव, दप्तरी तीस नव्याण्णव असे अनेक वाण आम्ही शेतकऱ्यांना पर्याय दिलेले आहे. परंतु या एच टी बी टीमुळे लोकांचा कल एच टी बी टीकडे असल्यामुळे आणि त्याच्यात त्याच्या कापसामध्ये गुणवत्ता चांगली नसल्या कारणाने भारतीय कापसाची जी क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे, ती या एच टी बी टीमुळे फार खालावेल.
हं.
हा धोका अजून शासनाने लक्षात घेतलेला नाही आहे. आणि यावर्षी जवळपास माझा अंदाज असा आहे की जवळपास चाळीस टक्के एच टी बी टी खाली कापसाचं क्षेत्र आलेलं असावं. बियाण्यांचा आजपर्यंत जर सेल बघितला दुकानांमध्ये तर कोट्यावधी रुपयाचं बियाणं हे कापसाचं दुकानदारांकडे त्यांच्या दुकानात बॅलन्स आहे आणि शेतकरी कापूस लावून राहिले, मग हे बियाणं आलं कुठून, शेतकरी नवीन बियाणं विकत का घेऊन नाही राहिले, याच्यावर विचार होणं आवश्यक आहे.
हं.
आणि या एच टी बी टीमुळे येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की जर हीच प्रक्रिया चालू राहिली तर पुढच्या वर्षी ऐंशी टक्के क्षेत्र हे एच टी बी टीच्या अंतर्गत येईल आणि ते आल्यानंतर शासनाच्या लक्षात येईल की यांनी कापसाची, भारतीय कापसाची जी गुणवत्ता आहे ती एकदम नष्ट होऊन जाईल, त्याच्यात एक एकसारखे पण राहणार नाही, त्याची गुणवत्ता कमी होईल ही निश्चित आहे.
हं. गुणवत्ता आहे. हं.
तर शासनाने याच्यावर दोन निर्णय घ्यायला पाहिजे. एक तर हे जे एच टी बी टीसाठी लागणारं केमिकल आहे, ग्लायफोसेट काहीतरी नाव आहे त्याचं, तर त्या केमिकलच्या विक्रीवरच बंदी करणे किंवा एच टी बी टीला परवानगी देणे, हे दोन निर्णय, दोनपैकी कोणता तरी एक निर्णय शासनाने घेणं आवश्यक आहे.
सर, आपण कापसाबद्दल बोलतोय, एच टी बी टी बद्दल आपण आताच बोललो, तर कापूस हे मध्य भारतातलं महत्त्वाचं पीक आपण म्हणतो, असं म्हटलं जातं आणि याचं उत्पादन शेतकऱ्यांना आर्थिक दृष्ट्या लाभकारी ठरेल अशा दृष्टिकोनातनं त्यांनी काय करायला हवं?
हा फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला, कारण भारत सरकारचं इथे nagpurला केंद्रीय कापूस अनुसंधान म्हणून एक मोठं संस्थान आहे.
हं. हं.
ते संपूर्ण भारतामध्ये सर्वात चांगलं कापसाच्या गुणवत्तेबद्दल आणि पिकाबद्दल संशोधन करणारी संस्था आहे.
हं.
त्यांनी मागील दोन तीन वर्षापासून असा प्रयत्न केला आहे की जागतिक उत्पादनामध्ये आपलं क्षेत्र हे फार मोठं आहे, परंतु उत्पादनामध्ये आपण जागतिक उत्पादनामध्ये आपली उत्पादकता फार कमी आहे. तर त्याची कारणाचा त्यांनी अभ्यास करून शेतकऱ्यांना असं सजेस्ट केलेलं आहे की लवकर येणाऱ्या जाती आणि मोठ्या बोंडांच्या जाती त्यांनी निवडाव्यात लावणी करता, आणि त्यांची लावण आपण पूर्वी फार दूर दूर करत होतो आणि एका झाडापासून त्याला पाच सहा फूट वाढून त्यापासून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करत होतो.
हं.
त्याच्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढत होता आणि त्याला त्याला लागणारं खत त्याला जास्त दिवस द्यावं लागत होतं.
हं.
त्याला सुरक्षेकरता त्याच्यावर टाकायचे जी कीटनाशक वगैरे आहे त्यांचा त्यांना जास्त जास्त वापर करावा लागत होता, कारण त्याचं ड्युरेशन ते एकशे ऐंशी दिवसाच्या वर घेऊन जात होते. दोनशे दिवसापर्यंत कापसाचं पीक ठेवत होतं. त्याच्यामुळे त्यांनी एक प्रयोगात्मक दोन तीन वर्ष प्रयोग करून दाखवले आणि यंदाही त्यांनी हा ही योजना टाकलेली आहे लोकांपर्यंत पोहोचवायला. त्यांचं म्हणणं आहे की कापसाचं पीक घेताना त्यांनी दोन मेथड सांगितलेले आहे, एक H D P S high density population system आणि दुसरी क्लोज स्पेसिंग. क्लोज स्पेसिंग सिस्टीममध्ये तीन बाय तीन फूट बाय एक फूट अंतरावरती लावण्याचं आणि कापसाचं झाड जास्त वाढवण्यापेक्षा त्याची उंची साडेतीन फुटाच्या वर जाऊ नये म्हणून त्याच्यावर वृद्धी नियंत्रक जे आहेत लिहोसिन किंवा चमत्कार असे अनेक नियंत्रक वृद्धी नियंत्रक आहेत मार्केटमध्ये.
हं. हं.
तर त्या नियंत्रकाचा सल्फाटार म्हणून आहे, सल्टार सल्टार हे नियंत्रकही फार चांगलं आहे. तर त्यांचा उपयोग करून झाडाला ज्यावेळेस पात्या येण्यास सुरुवात होते, म्हणजे पीक हे जवळपास पस्तीस चाळीस दिवसाचं होतं आहे, त्यावेळेस त्याला एक स्प्रे मारायचा.
अच्छा. हं.
आम्ही चमत्कारला प्रिफर याच्यासाठी करतो की हे जास्त कॉन्सन्ट्रेटेड नाही, क्वांटिटी थोडी जास्त पडली तरी, कारण मारणारं मजूर असते, शेतकरी स्वतः मारत नाही, त्याच्यामुळे त्याची जास्त क्वांटिटी झाली त्याचा दुष्परिणाम होत नाही.
हं. हं.
तो तीस एम एलचा स्प्रे हा चाळीस पंचेचाळीस दिवस चाळीस दिवसातच मारायला पाहिजे पात्या आल्याबरोबर. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस फुलावर येते कापूस त्यावेळेस त्याला पुन्हा दुसरा स्प्रे चाळीस एम एलचा मारायचा आणि ज्यावेळेस बोंडं लागतात त्यावेळेस त्याला पुन्हा चाळीस ते पन्नास एम एलचा स्प्रे मारायचा.
हं.
तुमची जमीन कशी आहे, शेतीची प्रत जर हलक्या जमिनी प्रतीची जमीन असेल तर त्याच्यात क्लोज स्पेसिंग हे फार चांगलं राहील. त्याच्यामध्ये त्यांनी एच डी पी एस म्हणजे हाय डेन्सिटी पॉप्युलेशन म्हणजे त्याला म्हणतात तीन फूट बाय सहा इंचावरच लावा.
हं.
तीन फूट बाय सहा इंच लावायचं म्हटलं तर शेतकरी सहजा साहस करणार नाही, परंतु याचे परिणाम फार चांगले आलेले आहेत.
हं.
आणि वृद्धी नियंत्रकाचा वापर करून त्या झाडांमध्ये जी होणारी दाटी आहे शेतामध्ये ती ती रोखता येईल आणि क्रॉप जे ड्युरेशन आहे ते जानेवारीपर्यंतच कापसाचं उत्पादन संपवायचं, त्याच्या पुढे जाऊ नये, त्याच्यावर रटून घेऊ नये.
उत्पादन मिळेल. हं.
रटून घेतल्याने त्याच्यावर किडींचा प्रादुर्भाव, विशेष करून गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव फार जास्त होतो आणि पुढच्या वर्षी ती पुन्हा लवकर येते.
हं.
तर अशा परिस्थितीमध्ये कापसाचं पीक लवकर संपवायचं आणि कोरडवाहू असो या ओलिताचं असो.
अच्छा. हं.
दोन्ही परिस्थितीमध्ये H D P S system म्हणा किंवा क्लोज स्पेसिंग सिस्टीम ही फायदेशीर आहे.
हं.
आमची जी जात आहे पुष्पा म्हणून, तिचं त्याची गुणवत्ता चांगली असल्यामुळे, त्याचं तंतूची लांबी जास्त असल्यामुळे त्याला भावही लोकांना जास्त मिळाला आणि ती अर्ली व्हेरायटी असल्यामुळे क्लोज स्पेसिंगसाठी फार सुटेबल आहे.
हं.
आणि तसंच आमचं एक चौतीस चौतीस म्हणून रॉकी म्हणून वाहन आहे, तोही फार चांगला वाहन आहे आणि त्याचे बोंड जवळपास सात आठ ग्रॅमचे बोलवेट आहे, वेचणीला फार सुलभ आहे आणि उत्पादकता त्याची जवळपास अठरा वीस क्विंटलपर्यंत तीन बाय एकवर सहज येऊ शकते.
पण सर, हे जे वृद्धी नियंत्रक आहे याचा दुष्परिणाम नाही होत का पिकांवर?
हा हा प्रश्न, याचा दुष्परिणाम जर त्याचा डोस जास्त झाला तर त्याचा दुष्परिणाम होतो.
हं. हं.
तर त्याला दुष्परिणाम होण्या इतपत डोस मारू नये, जेवढं त्या कंपनीच्या लिटरेचरमध्ये लिहिलेलं असेल आणि त्याच्यावर लक्ष देणं फार आवश्यक आहे.
जेवढं लिहिलं असेल. हं.
जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे काही फंगिसाईड असतात, काही बॅक्टेरिसाईड असतात.
हं.
उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस सप्टेंबरमध्ये ऊन तापतं आहे त्यावेळेस बॅक्टेरियल ब्लाईटचा अटॅक जास्त आहे.
अच्छा.
आणि यंदा जे कापसाचा जर खरोखर पाऊस जास्त झाला तर पिकावर लाल्या येण्याची शक्यता आहे आणि एकदा लाल्या आल्या की शेतकऱ्याचं पीक पूर्णतः खतम होतं.
हं. हं.
लाल्या ही कोणती बिमारी नसून जास्त पावसामुळे तुम्ही दिलेलं जे खत असते ते पाण्यासोबत वाहून जाते आणि ते वाहून झाल्यामुळे शेतकरी जो कापूसाचं पीक आहे याला खाद्य अन्नद्रव्याचा तुटवडा पडतो, कारण त्याला ते मिळत नाही, ते वाहून जाते.
हं. हं. वाहून जातं.
तर त्यावेळेस त्याच्यापूर्वी एक जर शेतात शेतकरी रोज फिरतो, त्याला जर शेतामध्ये जर पिवळसरपणा दिसला, पानामध्ये जर पिवळसरपणा दिसला आणि पावसानंतर तो जास्त आहे, तो जास्त खूप पाऊस झाला तर त्यावेळेस त्यांनी जागरूक होऊन जायला पाहिजे की आता शेताला पिकाला nitrogen, magnesium sulphate, zinc sulphate या अन्नद्रव्यांची गरज आहे.
गरज आहे. हं.
तर त्यावेळेस त्यांनी ते पिवळं दिसतानाच जर ते मारून दिलं, थोडंसं युरिया आणि मॅग्नेशियम सल्फेट वगैरे, तर ते पीक वापस परत हिरवं होऊन जाते. जर आपण तो नुकसान टाळू शकतो.
म्हणजे आपण नुकसान टाळू शकतो. हं.
एक जर ते एकदा त्या लाल्यावर गेला की मग त्याला परत जिवंत करून चांगल्या झाडापासून उत्पन्न घेणे शक्य होत नाही. त्याच्यामुळे हे ऑब्झर्वेशन शेतकऱ्यांनी यंदा जर खरोखर जास्त पाऊस झाला तर त्याच्यावर लक्ष देणं फार आवश्यक.
हं. सर, विषय फार मोठा आहे आणि बोलण्यासारखं खूप काही आहे, पण तरी वेळेची मर्यादा आपण लक्षात घेता शेवटी आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय एक कानमंत्र द्याल?
आपल्या चर्चेमध्ये याच्यावर चर्चा झालेलीच आहे आणि शेतकरी हे अनुभवातून इतके सुशिक्षित झालेले आहेत हां की त्यांना आता मार्गदर्शनाची विशेष आवश्यकता वाटत नाही.
हं. प्रगल्भ झालेले आहेत.
शेतकरी आपापल्या परीने आणि आपापल्या अनुभवातून आपला योग्य मार्ग निवडत आहे. आता आम्ही जे नवीन मांड मार्केटमध्ये टाकलेले आहे हे गुणवत्तेत आणि उत्पादकतेत आणि मोठ्या बोंडांचे आम्ही मांड कापसाचे टाकलेले आहे.
हं.
ते वेचणीला इतके सुलभ आहेत की एक बाई रोज ऐंशी किलो कापूस वेचू शकते.
म्हणजे मजुरांची संख्या पण तुम्हाला कमी लागेल.
मग कमी मजुरांची संख्या लागेल आणि मजुरांना मजुरी जास्त मिळेल, त्याच्यामुळे तो तो कापूस वेचायला लवकर मजूर उपलब्ध होईल, जे त्यांना जास्त मजुरी मिळवून देते.
हं. हं.
आम्ही कापूस जो बावीस चौवेचाळीस आम्ही मार्केटला दिलेला आहे त्याची गुणवत्ता इतकी चांगली आहे, त्याचं स्टेपल लेंथ चांगलं आहे, त्याच्यामुळे त्याला कापसाला सी सी आय असो किंवा कोणताही व्यापारी असो तो त्यांना दोन तीनशे रुपये जास्त भाव देऊन तो विकत घेईल.
हं.
त्याच्यामुळे शेतकऱ्याचा आर्थिक लाभ त्याच्यामध्ये निश्चित आहे. त्यामुळे लोकांनी ज्यांचं बियाण्याचं कापसाचं स्टेपल हे जास्त आहे असं गुणवत्तापूर्ण बियाणं लावणं आवश्यक आहे.
नक्कीच. सर, आपण वेळात वेळ काढून इथे आलात त्यासाठी आपले खूप आभार. आपण शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती दिली आणि आपल्या मार्गदर्शनात शेतक हा जो खरीप हंगाम आहे तो शेतकऱ्यांसाठी नक्कीच लाभदायक ठरू देत अशी आशा व्यक्त करते. आणि अ, शेतकरी बांधवांना खरीप हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा. तयारी पेरणीची या कार्यक्रमात बस इतकंच. नमस्कार.
नमस्कार.